घेतो जेवण करून आणि जातो वरच्या घरी. लसूण सोलाय, कांदा चिरायला, मसाला करायला.
मसाला करायला.
आता चालूच केलाय म्हणलं करणं भागच आहे.
नाही, काय केलंच पाहिजे.
होत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता बघा सकाळच्या साडेनऊ वाजल्यात आणि आता ओम चाललाय शाळेमध्ये. तरी तुम्ही स्वयंपाक करत होते. आता म्हणलं ओम आहे तोपर्यंत थोडासा व्हिडिओ घ्यावा. तर माझी भाकर करपली तुम्हाला इकडं बोलत बोलत. तर बाजरीच्या भाकरी करते मस्त अशा पातळ अशा कडक. आणि भाजी तर करून झाली. बाजरीची भाकर आणि बेसन तर लय भारी लागतं. पण मी भाजी केली आता. आता एवढ्यातच ओमचा डबा पण भरलाय आणि इथं पाण्याची बॉटल भरून ठेवली इकडं. इथं केली शेवग्याची शेंग. भाजी करून माझी तयार आहे. आणि सकाळी राधूला बटाटा केलता मोकळा. तोच बटाटा ओमला पण दिलाय चपाती बटाटा. ओमा ऐ तू मामा संग जा बर का तिकडं आपाकडं. कुठं जायचं तुला?
हे क्वालिटी आणि क्वालिटी.
कुठं तुला जायचं मामा संग? तुला मला म्हण की जायचं मग. मा नुसतं मा. चहा पाणी झाला आमचं सगळ्यांचं, लय वेळ झाला.
हा, ते मनानेच क्वालिटी आणते. फिल्टर लावून देते, कुठला पाहिजे ते ऑटोमॅटिक देते.
आंघोळ्या सगळं झालं सगळ्यांच्या.
आपण हुडकायची गरज नाही.
उलट बोलती का हो मी जरा?
नाही.
ते हुडकून देते फिल्टर. हा लागतोय त्याला.
आंघोळ्या झालं, चहा पाणी झालं, चहा पाणी झालं मग म्हणते आंघोळ्या झाल्या सगळ्यांच्या.
आणि असं फिल्टर लय येतं हो. इकडे बघ, असं फिल्टर,
ह्यांनी दाखवत्यात मोबाईलचं, ताईंना मोबाईल मधलं दाखवत्यात फोटो काढला काय होतं मनाने फिल्टर होतो. परत नंतर बघा एक दोन मिनिटाने
असे फिल्टर आहे.
मग शाळा किती वाजता?
सगळं समजून.
भावड्याने नवीन मोबाईल घेतलाय ना, मग सांगतोय कसा आहे कसा नाही ते, त्याच्यातली माहिती सांगतोय.
तर ह्यामध्ये हो हे झालं.
हम्म असू द्या, बघा बघा. आणि आता ताई ह्यांनी भाऊजी कुठं जाणार होता?
त्यामध्ये हो कसं लिहितो हो का
बरं असू द्या,
आहे
तोंड आहे,
करा तिकडं तुमचं काम चालू द्या चालू द्या.
गिफ्ट आणायला, गिफ्ट रक्षाबंधनच.
तोंड आहे
गिफ्ट आणायला जायच्यात. रात्री उशीर झाला होता राख्या बांधायला. मग ह्यांनी तरी पण चाललं होतं, पण पाऊस यायला लागला होता. मग नंतर ह्यांचं ठरलं की सकाळ जावा म्हणून. पण मी त्या टायमाला इकडं आले होते. मी आठ वाजता इकडं आलते ह्या घरी, कारण मला स्वयंपाक करायचा होता आणि ओमचा अभ्यास पण राहिला होता. ओमा इकडे रा,
हे ब्रश,
म्हणलं इकडून हात कुठून निघाला.
आता जायचं ना शाळेत? इकडं इकडं बघ की नाटके करतो काय रे लय?
हे ब्रश ब्रश फिरवल्यावर तू ब्रश फिरवून करते ना, तिथं ब्रश फिरवायची गरज नाही.
आज बुधवार आहे, रंगीत कपडे घातले.
ये.
आज फक फटकलाय बघा पाऊस चांगला, असं पाऊस उघडलाय.
गोल गोल पुढं चाल आणि तिथं आकार
मी गुत्ती कशामुळं? मी काय घाबरते का कशाला? मलाच कळना मला काय होतंय नेमकं. आणि स्वयंपाक करता करताच व्हिडिओ घ्यायला चालू केलं. म्हणलं ताई आहेत भाऊ आहेत तोपर्यंत घ्यावं म्हणून म्हणलं घ्यावं थोडासा. राधू पण शाळेमध्ये गेली या, येते साडेबाराला.
पूर्ण गोल
तिकडनं शाळेत आले की ट्युशनला जाते.
लांब
ए, मग किती वाजता
रात्रंदिवस अभ्यासच करत बसते.
तोंड म्हणजे तोंडाला असं दिसतं कसं
याची शाळा किती वाजता आहे?
कोणाचे ते दहा दहा वाजता शाळा भरते.
त्याला सरळ करायचं, असं करायचं.
दहा वाजता होय?
आणि मग फोटो येईल.
आता साडेनऊ वाजलात, आता निघायचं.
असं पण त्याला सिस्टम आहे.
जायचं रे.
आता तुमच्या बर ह्याला घेऊन जावा, म्हणजे आपाबर शाळेत जाण तिथनं.
होय रे, येत ना.
असं अजून नाईट नाईटला पण त्याच्यात
त्याने चहा दूध प्यालाय आणि बिस्किट खाल्लंय. जेवण कर म्हणलं तर नको म्हणला. लय दिवसात ना दुकानला गेला, बिस्किट घेऊन आला आणि खात बसला. लय दिवसात ना खाल्लंय त्याने बिस्किट. असं देत नाही मी रोज त्यांना बिस्किट खायला. तर ह्याचा डब्बा, पाण्याची बॉटल टिफिन बॅगमध्ये टाकावं लागेल.
दोन हिरो असं हिरो येत
त्याचा अभ्यास पण झालाय रात्री आणि निम्मा अभ्यास राहिलाय. त्याची वही काल घरी राहिली होती शाळेत. होय मामा, मामा शाळेत गेला मार खाल्लाय.
पुढं हो मध्ये एवढं हिरवायचं फक्त ते
मला म्हणलं मम्मी मला सरांनी मारलं. म्हणलं काय झालं? माझी वही घरी राहिली, अभ्यास केलेली.
टायमर स्पीड. आता हे आपलं मीटर प्रत्येकाला असं हे माहिती
शाळेत कशाला गेलता बरं?
म्हणलं कुठं हाणलं, हातावर का पाठीत?
आहे तुला काय असतं? हा जर असा लावला
पाठीत. होय पाठीत
कुठं आणलं?
तू जर चालली
हाणलं.
होय, कुठं आणलं?
व्हिडिओ काढत व्हिडिओ काढत चालली, हे लेन्स आहे हे अशी लेन्स कुठली लेन्स लावून चालायचं,
त्याचं दप्तर काल उशीर झाला होता उरकायला त्याचा, म्हणून गडबडीत त्याचं दप्तर मी काय चेक केलं नाही.
हे अशी लेन्स लावून चालले.
त्याने परवा दिवशी रात्री वही काढली होती लिहायला, त्याने लिहिलं आणि तिथंच ह्या
जेव्हा एक मिनिट होईल इथं व्हिडिओ तेव्हा इथं एक सेकंद
एक सेकंद इतक्या फास्ट,
टेबल टेबलवरती वही ठेवली होती.
हो.
एका मिनिटाच इतक्या म्हणजे एका सेकंदात तेवढं एका मिनिटाचं दाखवतो.
टाकली आता वही.
आता तू तर बारामती जिंते
झालं ओमचं सगळं आवरून टाकलं टिफिन बॅगमध्ये सगळं, डब्बा, पाण्याची बॉटल.
मंदिरावर फिंदिरावर कुठं जायचं असलं नाही घ्यायचं. मग मंदिरावर जाताना नको की किती वेळ वेळ गेला लय, नको ते घ्यायला व्हिडिओ तेवढं तेवढं त्याला शॉर्टकट मध्ये
आता भाऊंसंग तिकडल्या घरी जाईल ओम आणि मग नंतर शाळेत चार वाजता येतात कृष्ण ओम घरी. तर माझ्या भाकरी करायच्या राहिल्या, ते एक भाकर केली, सकाळी चपात्या केल्या होत्या. परत राधूला शाळेत पाठवलं आणि मग बाकीचे काम उरकून घेतले, आंघोळी केली लवकर. ओमची पण आंघोळ साडेआठला झाली होती आज. काल फार उशिरा उठला होता, साडेनऊला आंघोळीला गेला होता ओम. आज त्याला लवकर उठवलं, आवरलंय लवकर त्याचं पण. तर चला मी किती भाकरी करून आता. आणि हॉस्पिटलला जायला तर काय मुहूर्त लागाना, कसं तरी ह्यांच्या मागं लागून जावं म्हणलं आज तरी. पण हे पण चालल्यात आता ताईंसंग, बघू आता उद्या.
डॉक्युमेंट्स
अवघड आहे, रोज काय ना काय काम निघतं. एकटीला पण जाऊन देत नाही गेले असते तर.
शाळेचा दाखला.
तर असू द्या, चला आता मी भाकरी करते. काय म्हणलं ताईपाशी जाऊन थोडंसं बोलावं, पण त्यांचं त्यांचं चाललंय मोबाईलचं. ओमा ऐ सरांना अभ्यास दाखव बर का, पडला असता की खाली कसा बसतो इकडं बघ की वामड्या. ए लाजाळू पोरगी काय लाजाळ.
आता ती समोरची इशी बर का काय नाही, इशीचं नाव घे.
तर ह्यांनी चालल्यात आता पोरांना सोडवाय शाळेत.
इशी नाव काय आहे ती घेते तर ती समोर घरावर इशी नाही.
आप्पा बसलात गाडी पुसत. पाऊस यायला लागला भाऊ, माघारी या बर का लवकर.
हा, लागला. हा.
दुर्गा आंघोळ करायची आपल्याला. तुम्ही कुठे चालला? तुमच्या ध्यानात नाही काय तुम्हाला आंघोळ करायची?
चालले तिकडे.
तुम्ही पारूस आहे, माहित नाही काय तुम्हाला? हा
टाटा कर, टाटा
मम्मीला
तुम्हाला माहित नाही आंघोळ करायची ती, मला ढकलते या मामा संग या आत्याला घेऊन.
टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
चांगलं म्हणते जेवण करून जावं इतक्या सकाळच्या पारी नको म्हणता.
नाही येते माघारी एवढं लवकर
या महागारी भुईमुगाच्या शेंगा उकडते.
हा हा.
<laughs> माझी भाकर तव्यात आहे. हात घेऊन आले पिठाचा तसाच. बारीक गॅस केलता आणि गेलते बाहेर. ताई म्हणल्या इथे महागारी शंभू आता आवरत्यात कॉलेजला जाण्यासाठी, भैयाची गाडी घ्यायला चालल्यात. तर झालं, शेवटची भाकर करायची राहिली. मगाशी ताई भाऊ तिकडे गेले होते. होतं का भैया घरी? कॉलेजला गेलेत का?
सगळे होत नाही.
सगळे होते का?
हम्म.
आणि दुर्गा माव पण तिकडच होते. आता ताईंवर आली पारुशीच आहे, हाताने पारुशी राहिलीच का नाही? आजीला तरी म्हणायचं आंघोळ घाल. आंघोळ करून गेले असते तर छान छान तरी झाले असते का नाही?
नाही नाही नाही, गाडी जाऊन बसली.
होय दुर्गा गेली मामा संग. तर आता जेवण करायला बसलं, माझं काम पण झालं सगळं, कपडे धुवून झाल्यात, भांडे घासून झालं. आणि मगाशी मी शेंगा उकडल्या बघा भुईमुगाच्या, अशा संपल्या. म्हणजे मी वाटून वाटून घेतल्या खायला. ह्यांचं जेवण झालं वाट बघून ताईंची भाऊंची. आणि आता आम्हाला जायचंय वरच्या घरी जेवण करून मसाला बनवायचा आहे आज.
हम्म.
ह्यांना तर फोन फोन येतात. होय व, रात्रंदिवस फोनवर बोलतात. मी सगळ्याला तेच शब्द सांगायचं बरं का ताई, शब्दावर शब्द बोलतात. एवढं फोन आलात का नाही. आणि मसाला लय जणांनी मागवला, तर आता रोज मसाला करायला चालू करायचंय. आज एक जणांना द्यायचा आहे मसाला करून, उद्याचा दुसऱ्याला जणांना द्यायचा आहे.
छान छान.
पिहू इकडं शेंगा खाते. तर मी कामं पण उरकून घेतलं बघा, मसाला बनवायचा आहे म्हणून.
बारीक चावती का ते?
आणि पाऊस तर येतोय, ऊन तर नाही.
इतकं नका करू, तिची तिला खाऊ द्या फोडून.
आता मसाला करण्यासाठी मिरच्या कडक भाजायच्या. आता जाऊन लसूण सोलायचा. लसूण आम्ही रात्रीच फोडून ठेवलाय पूजेला.
भाकर कोण द्यायचं?
शेंगा शेंगा खातोय की?
भाकर नाही दिली, तिथं होती ना भाकर का नव्हती?
नाही.
भाऊ तुम्ही तरी म्हणा किंवा ताईंनी वाढलं ना तुम्हाला, म्हणून मी लक्षात दिलं नाही त्यात का भाज्यात दिसल्या.
खातोय शेंगा. शेंगा खातोय.
आणि इथं येताना भाजी आणली
भाजी कारलं गवारची शेंग.
हम्म. पूजाने स्वयंपाक तिकडं पण केला होता.
मी भाजी हीच वाढलं, भाकरी दिलीच नाही मी. तू टोपलं घेतलं होतं ना.
<laughs> मला वाटलं तुम्ही दिले असं तिथं ते एवढं सगळं दिसतंय, त्यात भाकरच वाढते आले नाही लवकर. एवढं देऊनच बघितलं नाही. रात्रीचा भात केलाय गरम.
कधी दोर येतोय की कोण येत.
आय एक काम करा मला.
<laughs> इथं त्यात की फोन येतोय लगेच. काय त्या फोनला दमच नाही गड्या.
हा, बांधा जसं आहे तसं.
मोठा मसाला करायचा आहे ह्यांना, आहे का नाही? मोठा करायचा आहे.
मसाला चांगला झाला पाहिजे ना, लवकर सगळा मसाला गेला पाहिजे.
हा लय फोन येतात आता. तुम्ही गेल्यापासून विषय फोन झाला भाऊ.
हम्म.
तुम्ही गेल्यापासून फोनवरच बोलतात तिकडं.
ती भया भयाकडे कॉन्टॅक्ट होत ना.
हा
आणि ते ह्याने ह्याचा नंबर दिला, त्याच्यामुळे ह्याच्याकडे आलो.
हम्म. भैया कॉलेजला जात होतं, कधी फोन उचल उचलायचं, कधी उचलत नव्हतं.
हम्म.
त्याच्यामुळं सगळीकडे ह्यांचाच नंबर गेलाय, त्याच्यामुळं हेच बघतात आता. तर असं आम्ही घेतो जेवण करून आणि जातो वरच्या घरी लसूण सोलाय, कांदा चिरायला, मसाला करायला.
मसाला करायला.
आता चालूच केलाय म्हणलं करणं भागच आहे होय ताई.
नाही, केलंच पाहिजे.
केलाच पाहिजे.
हम्म. राधू पण आहे शाळेतनं आणि तरी कृष्ण दिवसभर शाळेत असतात, ती एक बरं आहे. भारी झालंय का नाही?
हा.
चला मी घेते जेवण करून.
पण हे दोघे असते ते.
हे दोघे आहेत का आता? ह्या पोरीला आंघोळ घालावं लागून पडत दिसणार.